नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँकेत 38 वर्ष नोकरी केली. पण हे करत असतानाच साहित्य, कला, नाट्य, अध्यात्म या सगळ्यामध्ये मी रुची घेतली. त्यातल्या काही गोष्टी आपल्यापर्यंत सांगाव्या म्हणून या आनंदाचं ATM नावाची व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला हा एक प्रसंग आहे. सोलापूरमध्ये बँकेत नोकरी करत असताना आजूबाजूची ठिकाणं पाहावीत, विशेष काही घडलं असेल तर त्यावर लिखाण करावं म्हणून मुक्काम पोस्ट सोलापूर नावाची मी एक लेखमालिका सुरू केली होती. त्यात एक दिवस एक गृहस्थ माझ्याकडे आले. त्यांचं नाव कुंभार. MSEBमध्ये ते नोकरी करत होते आणि त्यांना जुनी शिल्प, जुन्या वास्तू, शिलालेख, विरगळ, सतीचे दगड हे पाहण्याचा छंद होता. मलाही त्याच्यात आवड होती. ते मला म्हणाले, आपण रविवारी या, मराठीतलं पहिलं वाक्य बघायला जाऊया. मला आनंद झाला, म्हटलं वा वा वा, जाऊया जाऊया. आणि सोलापूरच्या जवळच असेल म्हणून मी त्यांना बोलवलं आणि निघालो. पण जवळ कसलं, सोलापूर विजापूर रस्त्यावर सुमारे 40 एक किलोमीटर गेलो असू अंदाजे. आणि तिथे सीना नदीच्या काठी तिथं संगम आहे, कुडल नावाचं गाव आहे. त्या कुडल नावाच्या गावी ते घेऊन गेले. म्हटलं आता हे काय दाखवत आहेत बघायचं आहे. ते म्हणले मी मराठीतलं पहिलं वाक्य दाखवणार आहे. गेलो तर तिथे एक मंदिर होतं. मंदिराच्या परिसरामध्ये अशी एक सोंगटी होती दगडी, किती सुमारे 4 फूट उंच, एवढी मोठी. आणि त्याच्यावर असे देवांची चित्र, म्हणजे विष्णूच्या जास्तीत जास्त मूर्ती कोरलेल्या होत्या.
एका या सोंगटीमध्ये 100हून अधिक मूर्ती कोरलेल्या होत्या. मी पाहतच राहिले, प्रथमच असा प्रकार पाहतोय. ते म्हणले, हे काहीच नाही, आता खरा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला आणलं आहे ते. म्हणून त्या तिथे देवाचं दर्शन घेतोय. तर ते म्हणाले, इथं जी चौकट आहे, वर जी तुळई आहे, ह्या तुळईमध्ये मराठीतलं वाक्य आहे. कुठं आहे? दिसत तर नाही आहे. ते तसं दिसत नाही म्हणले, ते आता आपल्याला आपल्या हातात प्राप्त करायचं आहे. बापरे म्हटलं. आणि ते सगळ्या तयारीनं आलेले होते. त्यांनी ते वाक्य कसं मिळवलं होतं हे फार रसभरीत शब्दात सांगितलं. मग एक स्टूल आणलेलं होतं, त्या स्टूलावर ते चढले आणि जिथं वर हे वाक्य आहे तुळईवर, तिथं त्यांनी कागदाचा लगदा करून आणला होता. असे जर टीप कागद भिजवले तर कसे दिसतील तसं आणलं होतं आणि ते त्याच्यावर थापलं. आता थापलेलं ओलसर आहे म्हणून जरा वेळ राहील, आता पडणार ना, म्हणून जास्त वेळ राहावं म्हणून असा लाकडी खुंटा आणला होता. त्यांना ते ठोकत होते, ठोकत होते. मी सगळे आश्चर्यानं पाहतोय काय काय झालं असेल. संपूर्ण ठोकून टाकलं एवढ्या तुळेवर असं. मग म्हणाले, आता ही काळी शाई आहे, ही शाई मी त्याला लावतो. पण त्यांनी अशी ती शाई सबंध त्याच्या ह्याच्यावर लावली. म्हणजे आता काय होणार, तो जो खोल भाग आहे तिथं तेवढी शाई जाणार नाही आणि वरही राहणार आहे. म्हणले गंमतच आहे सगळी. मग ते खाली उतरले. खाली उतरल्यावर स्टूल बाजूला केलं आणि एक मोठी चादर आणली. एका बाजूला त्यांनी धरली, एका बाजूला मी धरली आणि ती चादर धरून आम्ही उभे राहिलो. का चादर का? ते म्हणले, आता वाळल्यावर ती अक्षर हा लगदायचं सगळा खाली पडणार आणि तो पडल्यावर फुटू नये, तुटू नये, सलग राहावा म्हणून अलगद आपल्याला या चादरीत धरायचा आहे. तो किती वेळ लागेल सांगता येत नाही, वाळल्यावर आहे. सुमारे 0.75 तासांनी तो लगदा सबंध खाली पडला. चादरीत पडल्यावर पाहतो तर त्याच्यावर शाईचा भाग वेगळा होता आणि जो खोल भाग होता ती सगळी अक्षरं होती. त्या अक्षरावर लिहिलेलं होतं, वाचितो विजयी होईबा.
जो हे वाचेल तो आयुष्यात विजयी होईल, यशस्वी होईल. थरारूनच गेलो, आता आपण वाचतोय, याच्या पुढे आता आपण यशस्वीच होणार आहे, विजयी होणार आहे. आणि तिथं वर्ष लिहिलेलं होतं, 1018 सालचं हे वाक्य होतं. हे लिहिलेलं नसलं तरी कोरलेलं होतं, मराठीतलं वाक्य होतं 1018चं. आणि याच्या आधी मी पाहिलेलं होतं ते 1039 सालचं वाक्य होतं, श्रवण बेळगोळचं. श्रवण बेळगोळला चामुंडये करविले म्हणून जे वाक्य होतं ते 1039चं होतं. त्याच्या आधीच हे वाक्य पाहायला मिळालं म्हणून मला फार आनंद झाला, आनंद झाला. अरे मराठीतलं वाक्य असं वरून पडतंय का आणि पाहायला मिळतंय काय? त्याच्या आधीचे अजूनही कुठे मिळतील, आनंदच आहे. पण त्यावेळेला तर हे प्रथम पहिलं वाक्य मिळालं मराठीतलं. आणि मराठी माझी ही प्राचीन कशी भाषा आहे याचं जाण झाली. ज्ञानकोशकार केतकरांनी जसं म्हटलं होतं की माणूस पृथ्वीवर आला त्यावेळेला अनेक भाषा होत्याच. मग काय महाराष्ट्रात काय नापीक भाग पडलेला होता का? इथं लोक होते, ते म्हणतच होते मला भूक लागली, मला खायला द्या, हे पीक आहे, काही ना काही ते बोलले असतील. म्हणजे मराठी होतीच, प्राकृतात का होतीच. हे जे म्हणत होते ते कसं मागं मागं जायला लागतंय याचा मला आनंद झाला. मग कुंभार म्हणाले आता चला आलोच आहे तर या भागातले तुम्हाला अनेक काही शिलालेख इतर गोष्टी दाखवतो. मग एक दगड दाखवला, त्या दगडावर असा हात होता फक्त, कोपर आणि हे वरचा भाग, हा म्हणले सतीचा हात आहे. म्हणजे इथं कोणतरी सती गेलं आहे आणि ती सती गेल्याची खूण म्हणजे दगडावर असं कोरलेलं असतं, ते तिथून कळलं. मग पुढे म्हणले ही पहा विरगळ आहे. विरगळ म्हणजे असा मोठा पाटा असायचा आणि या पाट्याला असे भाग असायचे, एक भाग, दोन भाग, तीन भाग, चार भाग. म्हणजे काय इथं युद्ध झालं आणि अनेक लोक मारले गेले, त्याच्यासाठी विरगळ आहे. तर काय कारणानं युद्ध झालं हे तळाला असायचं. म्हणजे शेती दाखवली आहे तर शेताचे ताबा मिळावा म्हणून झालेलं युद्ध असेल. दुसऱ्या ह्याच्यात युद्धाचा भाग असायचा, तिसऱ्या ह्याच्यात आणि कोण गेलेले आहेत ते दाखवलेलं, आणि चौथ्या ह्याच्यात एक शंकराची पिंड आणि त्यांना वाहिलेली आदरांजली दाखव. अशा विरगळी पाहिल्या. एखादा दिवस किती समृद्ध जातो याचा मी अनुभव घेतला. आपण या आजूबाजूचे शिलालेख बघा, त्यातला आनंद घ्या. हे शिलालेख आपल्याला त्या त्या भागात घेऊन जातात. आणि आता कुठे गेलं की आपल्या ज्ञानामुळे तिथला आनंद होतो. मंदिरात जाऊन भक्तिभाव आहे तसं ते वातावरण सगळं तिथलं, तिथल्या मूर्ती याकडे आपण आकर्षित होतो. याचाही छंद लागून घ्या आणि जीवन आहे ते अधिकाधिक समृद्ध करा. हा आनंद पुढे न्या, शेअर करत राहा, शेअर करत राहा. धन्यवाद.